एक तर मी आहे आणि प्रेमामध्ये मला पूर्ण करणारी पण मी आहे. त्या मी बद्दल मी नक्कीच सगळ्यात पहिला phone, Pooja, Poo, you have to come. <laughs> ते मला बघायला मिळालं आणि मला सरप्राईज देण्यात आलं because me blindfold तिकडे गेले and I was right in front of Eiffel Tower. हे माझं बर्थडे गिफ्ट होतं आणि जसं
मॅडम नक्कीच प्रेमात पडल्यात पुन्हा एकदा असं म्हणायला हरकत नाही.
मी प्रेमातच होते पहिल्या दिवसापासून. लोकांना कळत नाही मी काय करू. वरती एनग्रेव्ड काहीतरी व्हेरी स्पेशल आहे. तर मला सुंदर वेळ देणाऱ्या व्यक्तीचं नाव मी लवकरच गुलदस्त्यातून बाहेर काढीन. पण
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, तुमच्या सर्वांची लाडकी अभिनेत्री manasi naik आज माझ्यासोबत आहे. पहिले तर खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि म्हणजे सध्या ट्रेंडिंगमध्ये गुलाबी साडी चालू आहे, त्यामुळे मॅडमने गुलाबी साडी घातलेली आहे.
<laughs> हो का? माहीत नव्हतं.
तुला कसं माहिती असणार, परदेश दौरे एवढे करतेस?
हे भगवान, हो गॉड.
सोशल मीडियावर सगळेजण प्रश्न विचारत आहेत की मॅडम कोणाबरोबर परदेशात गेलेले आहेत?
स्वतः बरोबर.
जेवढं मी मानसीला ओळखते, मानसी सोलो ट्रिपवाली अजिबात नाही आहे.
हो, मग मी फॅमिली ट्रिपमध्येच बिलीव्ह करते.
आई वडिलांबरोबर एकही फोटो कोणी बघितला नाहीये.
होते होते.
कोण होते, कोण होते ते? काही स्टोऱ्या सगळ्यांनी पाहिल्या असतील, काही फोटोज पाहिले असतील, पण ही चीटिंग आहे. ती पोस्ट नसून ती स्टोरी होती फक्त.
कुणाची स्टोरी? किसके बारे में बात कर रहे हो आप?
मानसी की स्टोरी भाई, मानसी की स्टोरी, मानसी की स्टोरी, मानसीची स्टोरी मानसीची स्टोरी असते, ती अशीही तशीही गाजते. कारण की महाराष्ट्रासाठी मानसीच नामी काफी आहे मानसी नाईकचं.
<laughs> manasi naikचं नावच काफी.
पाठीमागे बघ माझ्या पॅरिसचं चित्र पण आहे.
भगवान, ओ गॉड. सो असं होतं की मी माझा वाढदिवस पॅरिसमध्ये साजरा केला आणि खूप छान साजरा केला, खूप छान केक कट केला. I got a very beautiful gift आणि त्याच्यावरती कार्व्ड पण आहे काहीतरी व्हेरी स्पेशल. सो या,
कोणासोबत तो बर्थडे साजरा केला?
माझ्यासोबत मी बर्थडे साजरा केला. <laughs>
ते तेच असतं, पण कोणी असेल ना हॅपी बर्थडे टू you बोलायला?
माझ्याच काय म्हणू शकतो, एक तर मी आहे आणि प्रेमामध्ये मला पूर्ण करणारी पण मी आहे. त्या मीबद्दल मी नक्कीच सांगेन लवकर.
प्रेम मी शब्द काढलेला नाही अजिबात. प्रेमाचा शब्द तिने काढलाय, गुलाबी साडी घातली आहे. मॅडम नक्कीच प्रेमात पडल्यात पुन्हा एकदा असं म्हणायला हरकत नाही.
मी प्रेमातच होते पहिल्या दिवसापासून. लोकांना कळत नाही मी काय करू.
कोणाच्या प्रेमात?
माझ्या.
मानसी, येस, तू स्वतःच्या प्रेमात तर नेहमीच आहेस आणि असावं का नसावं, मानसी एवढी सुंदर आहे की असावं. पण जे फोटोज काढलेत ना ते सगळे अँगल सगळ्यांनी पाहिलेत. कोई तो था इसके साथ, ऐसा ऐसा फोटो अकेले नहीं निकाल सकती कोई भी बंदी.
बघ, तू जेव्हा आरशात बघतेस तेव्हा तू कोणाला बघतेस? स्वतःला. मग तू काय म्हणतेस? हां, मला मीच दिसले. तर म्हणून मी म्हणते की माझ्या मीचं वर्णन मी लवकरच करीन.
म्हणजे कोणीतरी आहे मानसीच्या आयुष्यात. आता सध्या तरी ते गुलदस्त्यात राहू दे, नको ते रिव्हील करूया एवढ्या लवकर. ते गुलदस्त्यात राहू दे, ज्यांना कळायचं त्यांना कळलं असेल बऱ्यापैकी लोकांनी, ज्यांनी जे तुला फॉलो करतात एवढ्या वर्षांपासून, छोट्या छोट्या गोष्टी तुझ्या फॉलो करतात सोशल मीडियावरच्या. आज नेमकं कारण काय आहे आणि पॅरिसला स्पेशली काय काय केलं, किती एन्जॉय केलं पॅरिस आणि पॅरिसचं वातावरण स्पेशली?
खूप छान होतं, प्रेमळ वातावरण होतं आणि पॅरिसचा आयफल टॉवर काय माझा पिछा सोडत नाही आहे की तो माझ्या रूममध्ये पण त्यांनी purposely I think they put this portrait. <laughs> पण नाही, खरंच खूप छान वाटलं. मी खूप वर्षांनंतर बाहेर फिरायला गेले होते आणि आईवडिलांनी अगदी आवर्जून मला पाठवलं की नाही नाही तुला जायलाच पाहिजे. ऑफकोर्स त्याच्यामधलं एक अजून एक कारण होतं, ते कारण काय होतं काय नव्हतं ते मी सांगेनच. पण तत्पूर्वी जसं तू विचारलं की पॅरिसचं वातावरण काय असतं, धमाल असतं. कारण मी आयफल टॉवर बघितलं नव्हतं, ते मला बघायला मिळालं आणि मला सरप्राईज देण्यात आलं because me blindfold तिकडे गेले and I was right in front of Eiffel Tower. हे माझं बर्थडे गिफ्ट होतं आणि जसं मी म्हणाले की मला सुंदर वेळ दिलाय कोणीतरी. सुंदर वेळ म्हणजे I got a nice Fossil watch आणि त्याच्यावरती एनग्रेव्ड काहीतरी व्हेरी स्पेशल आहे. तर मला सुंदर वेळ देणाऱ्या व्यक्तीचं नाव मी लवकरच गुलदस्त्यातून बाहेर काढीन. पण खूप छान वाटलं की असं कोणीतरी आहे की जे तुमच्यावर चेहऱ्यावरचं हास्य बघायला काहीही करू शकतं, अशी ती व्यक्ती आहे. ऑब्व्हियसली वाढदिवस होता आणि गेले काही वर्ष मी वाढदिवस भारतात माझ्या घरी एकटीच साजरा करत होते. तो काही हवा तसा साजरा नव्हता केला गेला. त्याच्यामुळे मला असं होतं की मी यावर्षी काय करू, ऑलरेडी खूप कमिटमेंट्स घेतल्या होत्या, सुट्टी मिळत नव्हती, काही प्रोजेक्ट्स साईन अप केले होते. पण त्याच्यातल्या त्याच्यात मला जसं मी एक श्वास घेतला मोकळा माझ्या आयुष्याचा नव्या इनिंगचा, नव्या आयुष्याचा, नव्या पर्वाचा. तसं मला सगळ्यांनी सपोर्ट केलं. सर्वप्रथम माझ्या आईवडिलांनी, माझ्या मित्रपरिवारांनी, माझ्या टेक्निशियन्सनी. आणि मग ते होते की नाही नाही, तू आधी बाहेर जा, तू एक श्वास घेऊन ये, कारण तुला ते गरजेचं होतं. आणि मच अवेटेड हॉलिडे मी केला. मी पॅरिसला होते, मी फ्रान्समध्ये गेले, मी मग त्याच्यानंतर जर्मनीमध्ये होते आणि जर्मनीमध्ये मी जास्तीत जास्त हिंडले. ॲम्स्टरडॅम, नेदरलँड्सला गेले, तिथेही मी जास्तीत जास्त हिंडले आणि मजा आली.
बरं, जर्मनी, पॅरिस, ॲम्स्टरडॅम, नेमकं कुठल्या लोकेशनला तुम्ही तिथे स्थित होणार आहात?
जर्मनीमध्ये.
सो किती वर्ष आमच्याबरोबर आहेस?
What do you mean? <laughs>
तूच तर बोलली जर्मनीमध्ये, म्हणजे तू किती वर्षांनी स्थित होणार? तू बोलली हो जर्मनीमध्ये. बघितलं आणि सगळ्यांनी प्रोफाईल चेक केलेली आहे. He is a scientist, त्यामुळे
Oh God, <laughs> what is this?
सगळ्या कमॉन टॅग केल्यावर कोण नाही बघत प्रोफाईल. सगळ्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, सगळ्यांनी पाहिलंय, सगळ्यांनी पाहिलंय. You tagged him, so सगळ्यांनी पाहिलंय तो कोण आहे, काय आहे, कसा दिसतो, काय तो काय करतो, स्पेशली तो काय करतो. अभिनेत्री म्हटलं की पहिलं येतं की तिचा जो होणारा आहे किंवा जो आहे जे पण काय, त्याचं प्रोफाईल काय, तो काय करतो नेमका, तो ॲक्टर आहे का, तो डायरेक्टर आहे का. तर हा सायंटिस्ट आहे आणि जर्मनीमध्ये थेट तू स्थित होणार आहे तिकडे जाऊन.
हा प्रश्न आहे की हे स्टेटमेंट्स आहेत? <laughs>
Say what you want to say.
No comments, no comments.
पण हा चेहरा आम्हाला न असं न म्हणजे असं नको आहे की तू बाहेरगावी जाऊन तिथे राहावं, कारण की ऑलरेडी एक अभिनेत्री तर गेली आहे सुंदर, आपली पूजा सावंत. सो होपफुली लवकरात लवकर तू पण जा आणि लगेच ग्रीन कार्ड घेऊन लगेच रिटर्न या, म्हणजे तिथेही राहा इथेही राहा, असं मॅनेज करा दोघी पण.
अरे असं नाहीये, उलट आपण जिथे जातो तिथे लोकांना आपलंसं करून घ्यायचं असतं. त्याच्यामुळे कोण
महाराष्ट्राची पब्लिक कमी होते, अभिनेत्री कमी होतात, त्याचं काय?
कोण म्हटलं असं काहीच नाही. आपण तिकडची पब्लिक इकडे आणू, आपल्या महाराष्ट्रात आणू.
नको नको, आम्हाला तिकडची पब्लिक वगैरे नकोय. महाराष्ट्र भरपूर गंभीर आहे पब्लिक गोळा करायला, त्यामुळे त्याची काळजी करू नको. ऑलरेडी लोकसंख्या खूप आहे आणि पाहिजे असेल तर आहे, नवीन पिढी आहे भरपूर लोकसंख्या क्रिएट करायला. पण सध्या फक्त एवढं प्रॉमिस कर किंवा असं म्हण, आता मी असं नाही म्हणत, जाऊन येऊन करशील.
कुठे जाऊन येऊन करीन? तू काय हे बोलते मला कळत नाहीये.
अगं परदेश दौरे असेच करत राहा.
हो, कामाच्या निमित्ताने, हॉलिडेच्या निमित्ताने आणि ऑफकोर्स म्हणजे माझ्या चेहऱ्यावरचं हास्य खूप काही सांगून जातं. आणि हो, मी भरपूर लोकांना टॅग करते. तू कोणाबद्दल बोलते I don't know.
ठीक आहे, आता मी पण जर्मनीला लवकरात लवकर जाणार आहे आणि तिकडे पण हेच करणार आहे आपण, राईट मानसी?
ॲब्सोल्युटली. सगळ्यात पहिले आधी तिकडे कोण येईल तर पूजा. पूजा नक्की येईल.
पूजा नक्की येईल आणि पूजालाच आमंत्रण असेल.
हो हो, अगदीच, कारण सगळं मराठमोळं आहे.
ओके,
<laughs>
सो जर्मनला होणार की इकडे होणार?
कुठे काय होणार?
पण आम्हाला आता जे पण काय, मी काही बोलत नाही कारण की ते गुलदस्त्यात राहू दे.
<laughs>
मानसी माझ्या जवळची फ्रेंड आहे, त्यामुळे मलाही जास्त तिला गोत्यात टाकायचं नाही असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे जे होईल ते होईल. God bless you. अशीच राहा, छान हसत खेळत राहा आणि असंच सोशल मीडियावर अपडेट करत राहा. कुठेही जाशील, जगाच्या कुठल्याही टोकावर जाशील तरी महाराष्ट्राचा प्रेम असं तुझ्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे तिथून तू सांगत जा कुठे आहेस, काय आहे, तुझे अपडेट देत राहा.
हो, सगळ्यात पहिला phone Pooja, Poo, you have to come. <laughs>
Sure, me I am always there for you darling.
Thank you, thank you. आणि हंचच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.